मित्रांनो, बरेच असे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के उर्वरित पिक विमा रक्कम ही वाटपाला सुरुवात झाली आहे आणि असे बरेच जिल्हे आहेत जिथे पंचवीस टक्के अग्रिमची पिक विमा रक्कम वाटप होऊन शेतकऱ्यांनी खर्चसुद्धा करून टाकलेला आहे. परंतु मित्रांनो, काही जिल्ह्यांना अजूनसुद्धा पीक विम्यामधून वगळण्यात आलेले आहे, त्यांचा अजूनसुद्धा पिक विमा मंजूर झालेला नाही. तर मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी रुपयांचा पिक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. तर त्याविषयीची माहिती सविस्तर बघणार आहोत आपण. तर ती तारीख कोणती आहे वाटपाची, ती पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास सात लाख एकतीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी पिक विमा भरला होता मागच्या वर्षी, म्हणजे दोन हजार तेवीसचा खरीप पिक विमा जवळपास सात लाख एकतीस हजारच्या पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी भरला होता. तर त्याच्यामध्ये अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पिक विमा वाटप झालेलं नाही. तर पिक विमा अंतर्गत आतापर्यंत अडतीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आलेले, म्हणजे ते अडतीस कोटी कोणते होते, एकशे तेवीस कोटींच्या पीक विम्यापैकी अडतीस कोटी कोणते होते, तर अडतीस कोटी होते ते म्हणजे पंचवीस टक्के अग्रिमची पिक विमा रक्कम जी शेतकऱ्यांना अगोदरच वाटप झाली होती, परंतु पंच्याहत्तर टक्के जी उर्वरित पिक विमा रक्कम होती ती अजूनसुद्धा वाटप झालेली नाही. त्याविषयीची आपण तारीख बघणार आहोत. तर मित्रांनो, एकशे तेवीस कोटी कोटी रुपयापैकी अडतीस कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले होते. तर जवळपास बावीस जूनच्या नंतर, म्हणजे आता पुढल्या हप्ती, तर बावीस जून नंतर शेतकऱ्यांना बाकीचे जे उरलेले पंच्याहत्तर टक्के अग्रिमची पंचवीस टक्के रक्कम वितरित झाल्यानंतर पंच्याहत्तर टक्के जी उर्वरित पिक विमा रक्कम होती ती बावीस जून नंतर शेतकऱ्यांना वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. तर पिक विमा कंपनीने बुलढाणा जिल्ह्यासाठी जवळपास एकशे एकसष्ट कोटी रुपयांचा पिक विमा मंजूर केला होता. त्यापैकी अडतीस कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित झाले होते, म्हणजे ते पंचवीस टक्के अग्रिमचे. तर बाकीचे जे उरलेले रक्कम आहे तर ती शेतकऱ्यांना बावीस जूनपासून वितरणाला सुरुवात होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांची के वाय सी होणार आणि लगेचच बावीस जून नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर ती रक्कम वितरित होणार आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे ही. तर लागलीच पुढल्या या चार पाच दिवसाच्या नंतर तुमच्या खात्यावर पैसे वितरणाला, पीक विम्याचे पैसे रक्कम वितरणाला सुरुवात होणार आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास जर तुम्ही बाजूच्या जिल्ह्यातून किंवा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातून असाल आणि तुमच्या जिल्ह्यातील अजूनसुद्धा पिक विमा मंजूर झालेला नसेल किंवा वितरणाला लेट होत असेल तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्या जिल्ह्याविषयी माहितीचा असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.